केसातून हात फिरवला तर केस हातात येत आहेत. हा सगळा प्रकार घडतोय buldhana जिल्ह्यातील shegaon तालुक्यातील बोंडगाव कालवड हिंगणा या गावात. एकीकडे एच एम पी व्ही डोकं वर काढत असताना बुलढाण्यातील या गावांमध्ये चक्क तीन दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याचा अजब प्रकार समोर आलाय. अनेक कुटुंबातील सदस्य याचा बळी ठरत आहेत. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसात तिन्ही गावातील शेकडो नागरिकांची केस गळती झाली आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे. ही समस्या नेमकं का डोकं वर काढत आहे याबाबत अद्याप अस्पष्टच आहे.
नेमका हा काय प्रकार आहे आणि किती दिवसापासून सुरू आहे आणि याच्यावर आपण अ, प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे बोनगाव, काय उपाय केलेला आहे?
तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा, तेरा व सात के केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी shegaonला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द- दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय buldhana येथे पाठवलेला आहे.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.